नमस्कार, मी प्रतिभा आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. मसाले भात असो वा बिर्याणी, दाल तडका, पनीर मखनीपासून अगदी तांबडा पांढरा रस्सा, प्रत्येक पदार्थ लज्जतदार बनवतात ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील गरम मसाले. स्वयंपाकाची चव वाढवणारे हे गरम मसाले आरोग्यासाठी देखील तितकेच महत्त्वाची भूमिका निभावतात. प्रत्येक गरम मसाल्याचा स्वाद जसा निराळा असतो तसेच त्यांचे औषधी गुणधर्म देखील पाहायला मिळतात. गरम मसाल्यांमधील जवळजवळ प्रत्येक मसाल्यांमध्ये आयुर्वेदिक गुणधर्म पाहायला मिळतात. गरम मसाल्यांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि मिनरल्सचं प्रमाण अधिक असतं. गरम मसाले हे इम्युनिटी बूस्टरचं काम करतात. याशिवाय गरम मसाल्यांचे अनेक फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणकोणते फायदे आहेत ते. दालचिनीच्या सेवनाने रक्तदाब आणि शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राखण्यास मदत होते. याशिवाय दालचिनीमुळे पचनक्रिया देखील सुधारते. दालचिनीमध्ये सिनामल्डिहाइड असतं, त्याला अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. त्यामुळे रक्तदाब आणि शरीरातील साखरेचं प्रमाण हे नियंत्रित राहतं. नंबर दोन, चक्रफूल. चक्रफूलमधील गुणधर्मामुळे पचनशक्ती सुधारते, गॅस संबंधी समस्या दूर होण्यास मदत होते. चक्रफुलामध्ये असलेल्या अँटीफंगल गुणधर्मामुळे इन्फेक्शनचा धोका कमी होतो. त्वचेसंबंधीच्या समस्येसाठी चक्रफूल अतिशय गुणकारी आहे. नंबर तीन, जिरे. जिऱ्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. जिरे मुखशुद्धीचे काम करते, तसेच वजन कमी करण्यासाठी उपाशीपोटी जिऱ्याचे पाणी पिल्याने फायदा होतो. मेथी. मेथीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी आणि बायोटीन असते. मेथी मधुमेह, अल्सर आणि वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. नंबर पाच, वेलची. रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी वेलची फायदेशीर आहे. नंबर सहा, धणे. अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण असलेले धणे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी भरपूर मदत करतात. अपचन या डोकेदुखी होत असल्यास धणे खाल्ल्याने फायदा होतो. काळी मिरी. सर्दी खोकल्याची समस्या दूर करण्यासाठी काळी मिरी अत्यंत गुणकारी आहे. कफ किंवा खोकल्याचा त्रास होत असल्यास काळ्या मिरीचा चहा प्यावा, याने लाभ होतो. जावित्री. जावित्रीमध्ये मिनरल्स, कॅल्शियम आणि विविध पोषक तत्व उपलब्ध आहेत. किडनी संबंधित समस्यांसाठी जावित्री उपायकारक आहे. तसेच जावित्रीमुळे अनिद्रा, तणाव यांसारखे त्रास कमी होण्यास मदत होते.
जायफळ. निद्रानाश या समस्येवर जायफळ रामबाण उपाय आहे. तसेच जायफळ पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. संधिवातामध्ये जायफळाचे सेवन केल्यास आराम मिळतो. तमालपत्र. अनेक पदार्थांमध्ये चव वाढवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तमालपत्रांचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. डोकेदुखी, कंबरदुखी अशा वेदनांवर तमालपत्राच्या तेलाने मसाज केल्यास आराम मिळतो. आपल्या स्वयंपाकघरातील हे मसाले आपल्या अनेक आरोग्याच्या समस्यांपासून आपल्याला दूर ठेवण्यास मदत करू शकतात. त्याचबरोबर गरम मसाल्यातील ओवा आणि सुंठ हे देखील आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. सर्दी पचनक्रिया सुधारण्यास ओवा आणि सुंठाची मदत होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा एक लाईक व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.